नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. सी फूड्स नॉनव्हेज प्रिय लोकांसाठी खास आजचा हा व्हिडिओ आहे, कारण आज आपण मस्त अशी चमचमीत झणझणीत अशी सुकटाची चटणी बनवणार आहोत. हो yt फॅमिली, आज आपण सुकटाची चटणी बनवणार आहोत. तर आज आपण ही सुकटाची चटणी बनवताना काही खास टिप्स फॉलो करणार आहोत. म्हणजे सुकटाची चटणी बनवल्याच्या नंतर खाताना कचकच लागू नये म्हणून सुकट मार्केटमधून आणल्याच्या नंतर ही साफ कशी करायची आणि त्याच्यानंतर ही सुकटाची चटणी कशा पद्धतीने बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर वायटी तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही सुकट मार्केटमधून आणल्याच्या नंतर कशा पद्धतीने साफ करायची आणि ह्याची मस्त चमचमीत झणझणीत अशी कशा पद्धतीने चटणी बनवायची हे जर शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. वाढदिवस आहे, त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात सी फूड्स नॉनव्हेज प्रिय रेसिपी, मस्त चमचमीत झणझणीत अशी ही सुकटाची चटणी. सुकट आहे ना जिथं वाळवली जाते ना तिथं रेती वगैरे भरपूर असते पहा, त्यामुळे ना सुकटीला सुद्धा चिकटलेली काही कचकच असते किंवा सुकटमध्ये सुद्धा कचकच अस असण्याची शक्यता असते, तसेच खडेसुद्धा असण्याची शक्यता असते. तर प्रथमतः मग काय करायचं, त्यासाठी कु सुकट एकदम क्लीन व्हावी आणि स्वच्छ व्हावी आणि जेव्हा आपण ही सुक सुकटीची चटणी करू तेव्हा कचकच लागू नये म्हणून आहे ना ह्या तीन स्टेप फॉलो करून तुम्ही ही सुकट स्वच्छ करू शकता. तर पहा काय करायचं, प्रथमतः कुकर सॉरी टू से सुकट आणली ना मार्केटमधून की त्या कागदाच्या पुडीमधून बाजूला काढायची, एका प्लेटमध्ये काढायची आणि जेवढे होतील तेवढे खडे आहेत ना ह्याच्यातले हे खडे निवडून काढायचे. आता ही सुकट एका गव्हाच्या चाळणीमध्ये, म्हणजे जी गव्हाची वेस्ट गेलेली जी चाळण आहे ना ती चाळण घ्यायची आणि त्या चाळणीने सुकट छान अशी चाळून घ्यायची आहे. म्हणजे जी काय बारीक बारीक रेती असेल, कचकच असेल ना ती चाळणीने ना अशी खाली पडेल आणि संपूर्णपणे ही सुकट थोडी स्वच्छ व्हायला मदत होईल. पहा म्हणजे हाताने तर आपण मोठे मोठे खडे काढून घेतलेले आहेत, चाळणीने हे मोठे मोठे खडे पडत नाहीत खाली, म्हणून काय करायचं, पहिल्यांदा हाताने निवडून घ्यायची ताटलीत घेऊन, नंतर चाळणीने चाळून घ्यायची, जेणेकरून बारीक बारीक रेती जी काय आहे ती चाळणीने सुद्धा निघून जाईल राहिलेली असेल ती.
तर पहा अशा पद्धतीने आपण ही सुकट चांगली अशी चाळून घेतलेली आहे. जेवढी ह्याच्यात क करकर असते ना ती सर्व करकर निघून गेलेली आहे. आता तिसरी स्टेप फॉलो करायची आहे. आता काय करायचं की ही जी सुकट आहे ना ही एका प्लेटमध्ये किंवा एका बाउलमध्ये घ्यायची आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी ही धुवून घ्यायची आहे, जेणेकरून सुकटीला जर चिकटलेली जी काही रेती असेल, सुकट कशी ओली असते आणि नंतर ही सुकवली जाते, त्यामुळे ना सुकवल्याच्या सुकवताना आहे ना काही काही वेळेस आहे ना रेतीसुद्धा सुकटीला चिकटून बसते. पहा ती निघत नाही, चाळणीने सुद्धा निघत नाही किंवा हाताने निवडताना सुद्धा निघत नाही. तर ती निघते ती म्हणजे जेव्हा आपण स्वच्छ अशा पद्धतीने पाण्यामध्ये ही सुकट घालू तेव्हा पाण्यामध्ये घातल्याच्या नंतर जी काही चिकटलेली रेती असते बारीक बारीक ती संपूर्णपणे ही निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे दोन ते तीन पाण्याने ही स्वच्छ अशी ही सुकट ध-, धुवून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे आणि नंतर पाण्याखाली चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर पहा आपण आहे ना इथे दोन ते तीन पाण्याने चांगली अशी स्वच्छ सुकट धुवून घेतलेली आहे आणि पाण्याखाली सुद्धा चांगली अशी स्वच्छ धुवून केली घेतलेली आहे. आता एकीकडे तर पहा अशा पद्धतीने आपण या दोन ते तीन स्टेप फॉलो करून ही सुकट जी आहे ना ही मस्त अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता हिच्यामध्ये बिलकुल करकर नाही लागणार पहा. तर आता ही सुकटाचीचटणी बनवण्यासाठी प्रथमतः दोन कांदे घ्यायचे आणि हे कांदे चांगले बारीक चिरायचे, म्हणजे एकदम पण जास्त बारीक नाही चिरायचे आणि एकदम जास्त मोठे पण नाही चिरायचे, मीडियम साईजनी हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. छान असे कांदे आपले हे आता चिरून झालेले आहेत. आता एकीकडे गॅसवरती पॅन ठेवायचा आहे किंवा कढई ठेवायची आहे आणि गॅस सुरू करून गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि यामध्ये तेल घालायचं आहे. तर पहा आपण इथे दोन ते तीन चमचे छान असं तेल घातलेलं आहे पॅनमध्ये. आता जी आपण सुकट स्वच्छ अशी मस्त केलेली आहे ना ती सुकट ह्या तेलामध्ये घालायची आणि एक तीन ते चार सेकंद चांगली अशी ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायची आहे. ह्यानी काय होतं की सुकटीचा जो वास येतो, म्हणजे आपण पहा ही पाण्याने धुतली आहे त्याच्यामुळे पाण्यामध्ये धुतली ना की थोडासा असा मशाळ मशाळ वास येतो, तर हा संपूर्णपणे वास निघून जावा मशाळ मशाळ असा आणि सुकट खाण्यास अगदी उत्कृष्ट व्हावी म्हणून प्रथमतः ही सुकटस्वच्छ केल्याच्या नंतर तेलात चांगली ही पॅनमध्ये परतून घ्यायची आहे तीन ते चार सेकंद. तीन ते चार सेकंद ही सुकट चांगली तेलामध्ये परतून घेतल्यानंतर ही सुकट एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. ज्या पॅनमध्ये आपण सुकट छान अशी परतून घेतली त्याच पॅनमध्ये पुन्हा तेल घालायचं आहे. तीन ते चार टेबलस्पून तेल घालायचं यामध्ये.
तेल घातलं की तेल तापून द्यायचं, गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि या तेलामध्ये फोडणीला कढीपत्ता, जिरं, तसेच ठेचलेला लसूण दोन तीन पाकळ्या, अद्रकची पेस्ट आणि हा चिरलेला कांदा घालून चांगला तेलामध्ये कांदा हा तीन ते चार सेकंद ब्राऊन होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा कांदा परतता परतताच आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर मसाले कोणकोणते घालायचे, तर यामध्ये लाल मिरची पावडर घालायची एक टेबलस्पून, नंतर गरम काळा मसाला घालायचा आहे, जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला इथे घातलेला आहे मी. नंतर थोडासा किचन किंग मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आणि छान असा हा, हा कांदा आहे ना चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पहा मस्त असा तीन ते चार सेकंद आपण हा कांदा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जी सुकट स्वच्छ करून घेतली होती ना ती सुकट यामध्ये घालायची. सुकट घातल्याच्या नंतर परतून घ्यायची या कांद्यामध्ये, नंतर वरतून हळद घालायची एक चतुर्थांश आणि पुन्हा ही सुकट छान अशी परतून घ्यायची एक ते दोन सेकंद. नंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं, पुन्हा ही सुकट एक सेकंदभर परतून घ्यायची. ह्याच्यामध्ये आता किंचितसं पाणी घालायचं आहे. किंचितसं पाणी घातल्याच्या नंतर ह्या सुकटीवरती झाकण ठेवायची आणि पाच मिनिटं मंद आचेवरती ही सुकट शिजून द्यायची आहे. ही सुकट शिजतीये तोपर्यंत काय करायचं, एकीकडे ना छान असा बारीक हिरवीगार अशी छान अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. एकीकडे सुकट आपली पहा पाच मिनिटं छान अशी शिजलेली आहे. आता जी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली जी कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे ती कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा ही सुकट चांगली अशी परतून घ्यायची या तेलामध्ये आणि पुन्हा एक दोन सेकंद ही सुकट झाकून ठेवायची आहे. दोन सेकंद चांगली मंद गॅसवरती ही सुकट आपण शिजून दिलेली आहे झाकण ठेवून. पुन्हा ह्याच्यावरचं झाकण काढायचं तर पहा अशा पद्धतीने आपली मस्त अशी ही सुकटीची चटणी तयार झालेली आहे. आता ही सुकटीची चटणी छान अशी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी त्याच्यासोबत कांदा सोबत सर्व करायची आहे. तर पहा वायटी फॅमिली, ह्या सर्व रेसिपी टिप्स आपण फॉलो करून ही सुकट चांगली स्वच्छ केली आणि त्यापासून मस्त चमचमीत झणझणीत अशी ही सुकटीची चटणी बनवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ, आवडला का तुम्हा सर्वांना?